हा आपल्या मणक्यांचा स्पाईनचा समोरचा भाग आहे आणि हा मागचा भाग आहे. समोरच्या भागात दोन्ही मणक्यांच्या मधात, प्रत्येक दोन मणक्यांच्या मधात ही अशी गादी असते. ही गादी जर मागे सरकल्या गेली तर या गोष्टीला आपण नाव देत असतो स्लिप डिस्क. स्लिप डिस्कचा एक सिम्पटम आहे sciatica, जे आपण आधी बोललो. तो गादी मागे सरकणे आणि नसवर प्रेशर टाकणे, हे अशा प्रकारे याला आपण म्हणू स्लिप डिस्क. त्याला खूप सारे नावांनी आपण एक लोकल लँग्वेजमध्ये ओळखतो. मणक्यांमध्ये गॅप येणे, मणक्यांची गॅप कमी होऊन जाणे किंवा कमरेत गॅप येणे, slip disc, sciatica, XYZ. Technically herniated disc हे खूप मोठं ब्रॉड टर्मिनॉलॉजी झालेली आहे. herniated disc मध्ये स्लिप डिस्क एक पार्ट आहे, सिक्वेस्ट्रेटेड डिस्क दुसरा पार्ट आहे. बेसिकली हे सायंटिफिक टर्म्स आहेत. सो स्लिप डिस्क असो, herniated disc असो, हा डॉक्टरसाठी टेक्निकॅलिटी इश्यू आहे. पेशंटसाठी याच्या वेदना सारख्याच असतात. स्लिप डिस्क ही समस्या सगळ्यात खालच्या लंबर स्पाइन जे आपण म्हणतो, लो बॅकमध्ये सगळ्यात जास्त आढळते. जनरली L4 L5 मणक्यांमध्ये किंवा L5 S1 मणक्यांच्या मधात सगळ्यात जास्त ही आढळून निघते. सेकंड मोस्ट कॉमन मानेच्या नसांमध्ये ही वेदना होऊ शकते, ज्याच्यामुळे त्रास हातामध्ये सुनपणा, बधीरपणा किंवा बोटांमध्ये मुंग्यासारखं येणे. ही समस्या जनरली ओल्ड एजमध्ये, म्हणजे वयस्कर 50-60 वर्षाच्या नंतर ही समस्या जास्त प्रमाणात आढळून येते. पण आजच्या काळात आम्हाला ही समस्या यंग एजमध्ये सुद्धा आणि मिडल एजमध्ये सुद्धा बघायला खूप जास्त प्रमाणात भेटत आहे. चुकीची बैठक एक इनडायरेक्ट कारण म्हणू शकतो आपण. चुकीची बैठक असली किंवा आपण अर्गोनॉमिक्स म्हणतो आपण या टर्मला, की जिथे जसं आपलं काम आहे आपण त्या हिशोबाने आपलं शरीर जर ऍडजस्ट नाही करून घेतलेलं तर पूर्ण प्रेशर आपल्या पाठीच्या कण्यांवर, मणक्यांवरती येईल. त्याच्यामुळे हा इनडायरेक्ट कारण झालं, त्याच्यामुळे हा स्पाईन मध्ये प्रेशर येईल आणि स्लिप डिस्क होण्याचे चान्सेस होतील. दुसरं कारण आहे ज्या लोकांमध्ये एकाएकी अचानक भारी वस्तू उचलण्यात आली, खाली वाकून कमरेतून भारी वस्तू उचलण्यात आली, त्या लोकांमध्ये स्लिप डिस्क होण्याचा चान्स आहे. तिसरं कारण असतो हेवी मॅन्युअल लेबर, म्हणजे की ज्यांना डोक्यावरती म्हणा किंवा खांद्यावर, पाठीवर भारी वजन, भारी बोरे उचलायचं ज्यांना ज्यांना काम जास्त प्रमाणात राहतं, त्यांच्यामध्ये स्लिप डिस्कचं प्रमाण वाढू शकतं.
स्लिप डिस्क असलेल्या व्यक्तींना समजा कमरेत जर स्लिप डिस्क असली तर कमरेत दुखणं, त्याच्यापेक्षा जास्त पायामध्ये वेदना येणे, दोन्ही पायामध्ये येऊ शकतात किंवा एका पायामध्ये सुद्धा वेदना येऊ शकतात. सुनपणा येणे पायांमध्ये, बधीरपणा येणे किंवा पायाची हालचाल कमी होऊन जाणे. आणि सगळ्यात एक रेड फ्लॅग साईन म्हणू किंवा एक डेंजरस साईन असा असतो की लघवी किंवा बाथरूमचे सेन्सेशन त्यांचे पूर्णपणे कमी होऊ शकतात. तर या गोष्टींचं खूप जास्त इमिजिएट मेडिकल अटेन्शन पेशंटनी घ्यायला पाहिजे जर असं काही त्रास असला तर. कॉमनली हे जे मी आता 5-6 सांगितले ते लक्षणं असतात, पण काही जर हालचाल कमी झाली पायाची म्हणा, पंजांची म्हणा, किंवा आपल्याला उभं राहायला खूप जास्त त्रास होत असेल किंवा ही लघवीची परिस्थिती एकदम पेशंटला डिटेरिएट झाली तर इमिजिएट मेडिकल अटेन्शन पेशंटने घ्यायला पाहिजे. डॉक्टर पहिले क्लिनिकली ओपीडीमध्ये तपासतील, त्याच्यामध्ये जर त्यांना डाऊटफुल वाटलं तर मग एक्सरे आणि MRI या दोन महत्वाच्या आणि प्रायमरी इन्व्हेस्टिगेशन्स आहेत, प्रायमरी चाचण्या आहेत ज्याच्याने आपल्याला स्लिप डिस्कची बऱ्यापैकी माहिती मिळून जात असते. प्रत्येक पेशंटला डिपेंड करते की कुठल्या पेशंटला आम्हाला आराम द्यायचं गरज वाटत आहे किंवा कुठल्या पेशंटला एक्सरसाइज आणि फिजिओथेरपीवर टाकायची गरज आहे. तो हा आपण जनरलाइज करणं खूप कठीण आहे. It depends प्रत्येक पेशंट वाईज कुठल्या प्रमाणाचा त्रास आहे, back pain जास्त आहे की पायाचं sciatica सिमटम्स जास्त आहेत, त्यानुसार डिपेंड करतं की व्यायाम करायचे की ऍक्टिव्हिटीज करायची की थांबवायचं, रेस्ट द्यायचं आहे. एकदम सिरियस साईन्स जे स्लिप डिस्कचे आहेत, number 1 bowel and bladder involvement म्हणतो आपण, म्हणजे लघवीची जागा पूर्णपणे जर पेशंटला समजत नसेल, लघवी समजत नसेल, ऑटोमॅटिकली लघवी निघून जात आहे, तो एक सिरियस सिम्पटम आहे. सेकंड, पायाची, पंजांची किंवा पायाच्या अंगठ्याची हालचाल कमी होऊन जाणे हा एक सिरियस सिम्पटम आहे. Third, pain out of proportion, म्हणजे पायामध्ये जे वेदना येणे ते आपण काही पेन किलर्स घेतल्याने समजा किंवा काही एक रूट आपण जनरल डॉक्टरला दाखवलं आणि नाही कमी झाले तर severe pain out of proportion pain असलं तर या गोष्टींचा आपल्याला इमिजिएट मेडिकल अटेन्शन घ्यावा लागतो.